Satara लोकसभेसाठी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने वाईचे सुरेशराव कोरडे यांना उमेदवारी करण्यात आली घोषित. कराड नगरपालिकेच्या वतीने मुख्य बाजारपेठेसह कराड शहरात पदयात्रा काढून करण्यात आली मतदान जनजागृती. पाटण शहरामध्ये प्रशासनाच्या वतीने देसाई महाविद्यालयात मानवी साखळीतून साकारला भारताचा नकाशा व करण्यात आली मतदान जनजागृती. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील साक्षी बनसोडेने तुर्किस्तानमध्ये मिळवले ज्युडो स्पर्धेत यश. साक्षीचे वडील हरिदास बनसोडे यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील रिसवड येथे भवानी माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिराच्या कलशारोहण समारंभास माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांची उपस्थिती. माण तालुक्यातील पळशी येथील चार तरुणांचे एम पी एस सी परीक्षेत पोलीस विभागात यश. पाटण तालुक्यातील बनपुरी येथे नाईकबा देवाची यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. सातारा शहरातील करंजेपेठ येथे श्री कालभैरवनाथ मंदिर येथे खासदार उदयनराजे भोसले यांनी कालभैरवनाथाचे दर्शन घेऊन परिसरातील नागरिकांशी साधला संवाद. कोरेगाव सिद्धार्थनगर येथे मतदान जनजागृती. मतदानाचा टक्का वाढ प्रशासनाचा प्रयत्न. सातारा शहरातील करंजे पेठ परिसरातील महानुभाव मठाला खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली सदिच्छा भेट. श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन ज्येष्ठ मंडळींची घेतली भेट. कराड तालुक्यातील उमरज येथून मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी चाळीस रुग्णांना पुणे येथे केले रवाना. शिवयोद्धा प्रतिष्ठानचा पुढाकार. माढा मतदारसंघातील भाजप महायुती घटक पक्षाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आज मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सोलापूर येथे करणार उमेदवारी अर्ज दाखल. गोडोलीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त खासदार उदयनराजे भोसले यांनी कुस्ती मैदानाला दिली सदिच्छा भेट.
वाई शहरातील सिद्धिविनायक कलेक्शन दुकानासमोरून दुचाकीची चोरी, अज्ञात चोरट्याविरोधात वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पाटण तालुक्यातील दिवशी बुद्रुक येथे विनापरवाना वृक्षतोड केल्याप्रकरणी करण्यात आली दंडात्मक कारवाई. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथे शिवपार्वती हळदी समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न, भाविकांची गर्दी. खंडाळा तालुक्यातील अंदोरी येथून तीन बकरी चोरी करणाऱ्या तिघांना चोवीस तासाच्या आत लोणंद पोलिसांनी अंदोरी येथून मुद्देमालासह घेतले ताब्यात. सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर हृदयाची शस्त्रक्रिया झाल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या निवासस्थानी भेट देऊन तब्येतीची केली विचारपूस. ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या वतीने खटाव तालुक्यातील वाकडवाडी येथे भव्य बैलगाडा शर्यतीचे उत्साहात आयोजन. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले कोरेगाव विधानसभा मतदारसंघ संवाद दौऱ्यावर असताना चिमणगाव, वर्धनगड, पुसेगाव या गावांना सदिच्छा भेट देऊन परिसरातील नागरिकांशी साधला संवाद. कोरेगाव तालुक्यातील शिरंबे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे आढळल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. शिरंबेत वनविभाग अलर्ट मोडवर. सातारा तालुक्यातील चाळकेवाडी येथे दुर्गम भागातील नागरिकांना फोल्डिंग स्ट्रेचरचे करण्यात आले वाटप. श्रीराम भक्तांच्या अयोध्या तीर्थयात्रेला माण तालुक्यातील म्हसवड येथून प्रारंभ. वाई तालुक्यातून गहाळ झालेले सतरा मोबाईल वाई पोलिसांनी मोबाईलची ओळख पटवून मूळ मालकांना केले परत. लोकसभा निवडणूक सातारा जिल्ह्यात सात मे रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर. जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र धुडी यांनी दिली माहिती. सातारा दूध संघाच्या कार्यालयात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाची बैठक संपन्न. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी पुन्हा एकदा लांबणीवर. धोम डाव्या कालव्याला वाई तालुक्यात पुन्हा एकदा गळती. कराड तालुक्यातील विंग येथे हॉटेलच्या शेडमधून सुरू असलेल्या दारू विक्रीवर पोलिसांनी मारला छापा, तेरा लाखाचा मुद्देमाल केला जप्त.
छत्रपती शाहू महाराज चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास खासदार उदयनराजे भोसले यांनी केले अभिवादन. कराड तालुक्यातील उंब्रज येथे कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या मुलाचा पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून मृत्यू. महाविकास आघाडीला येणाऱ्या लोकसभेत चांगले दिवस येतील, खासदार शरद पवार यांचे सातारा येथे प्रतिपादन. दिव्यांग संघटनेच्या जिल्हा परिषदेत मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने बैठकीत पाच टक्क्यांचा निधीचा मुद्दा ऐरणीवर. कोरेगाव तालुक्यातील लासुर्णे येथील श्री नवलाई देवीची भद्रकलश मिरवणूक उत्साहात पार पडली. हजारो भाविकांचा सहभाग. खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे शेतकऱ्यांनी उरमोडी विभागाच्या कर्मचाऱ्यांना धरलं धारेवर, कॅनॉलमध्ये पाणी सोडण्याची केली मागणी. सातारा जिल्ह्यात उष्माघात तात्काळ मदत कक्ष सुरू करण्याची भाजपची जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्याकडे मागणी. सातारा शहरातील छत्रपती शाहू महाराज चौक येथे सोमवारी वाहतूक शाखेची क्रेन पडली बंद. परिसरात काही काळ वाहतूक कोंडी. कराड तालुक्यातील वराडे येथे विहिरीत पाण्याचा अंदाज न आल्याने युवकाचा बुडून मृत्यू. सातारा लोकसभेचे खासदार शरद पवार गटाचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे च्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी खासदार शरद पवार यांची सातारा येथे उपस्थिती. सातारा शहरातील सदर बाजार येथील जय भीम तरुण मंडळातर्फे रक्तदान शिबिर संपन्न. महाबळेश्वर कोटरोशीच्या डोंगरात लागलेल्या वणव्यात वृद्ध महिलेचे घर आगीत जळून खाक. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. घरगुती साहित्याचे मोठे लोकसभा उमेदवारी अर्ज भरण्याच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाला मोठा पोलीस बंदोबस्त. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत आमदार शशिकांत शिंदे यांनी केला चार हजार कोटीचा घोटाळा, कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांचा आरोप.